Mumbai महापालिकेच्या सत्तेच्या चाव्या कोणाकडे येणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली असतानाच आता एक मोठी बातमी समोर येते. झटपट निकाल लागून विजयाचा गुलाल उधळण्यासाठी सज्ज असलेल्या कार्यकर्त्यांच्या उत्साहावर निवडणूक आयोगानं पाणी फेरलंय. मुंबई महापालिका निवडणुकीच्या निकालासाठी आता तासनतास नाही तर कदाचित अख्खी रात्र वाट पाहावी लागण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाच्या एका नव्या निर्णयामुळे उमेदवारांचा जीव टांगणीला लागलाय. मुंबई महापालिकेचा निकाल यंदा उशिरा का लागणार आणि नेमकं निवडणूक आयोगाने मतमोजणीच्या नियमात काय बदल केला आहे जाणून घेऊया त्या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. Mumbai महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाने मतमोजणी प्रक्रियेत अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा बदल केलाय. गेल्या काही निवडणुकांचा अनुभव पाहता मतमोजणी केंद्रावर होणारा गोंधळ आणि आरोप प्रत्यारोप टाळण्यासाठी आयोगानं हे पाऊल उचलल्याचं समजतंय. आतापर्यंतच्या निवडणुकांमध्ये एकाच वेळी अनेक वॉर्डाची मतमोजणी सुरू केली जायची, ज्यामुळे निकाल लवकर हाती यायचे. मात्र आता हा नियम बदलण्यात आला असून एका पाठोपाठ एक या पद्धतीनं मतमोजणी करण्याचं निश्चित करण्यात आलंय. आयोगाच्या या निर्णयामुळे आता मतमोजणी केंद्रावर विजयाची घोषणा ऐकण्यासाठी उमेदवारांना आणि त्यांच्या समर्थकांना ताटकळत उभं राहावं लागणार आहे. हा नवा नियम नक्की काय आहे हे समजून घेऊयात. Mumbai त एकूण 227 वॉर्डसाठी 15 जानेवारी रोजी मतदान होणार असून 16 जानेवारी मतमोजणी पार पडणार आहे. पालिकेने या प्रक्रियेसाठी 23 निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. जुन्या पद्धतीनुसार एका निवडणूक अधिकाऱ्याच्या अखत्यारीत येणाऱ्या 5 ते 6 वॉर्डाची मतमोजणी एकाच वेळी स्वतंत्र टेबलावर सुरू व्हायची. मात्र नव्या नियमानुसार आता प्रथम एकाच वॉर्डची मतमोजणी पूर्ण केली जाईल. त्या वॉर्डचा अधिकृत निकाल जाहीर झाल्यावरच आणि सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच दुसऱ्या वॉर्डची मतमोजणी सुरू केली जाईल. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जर एखाद्या विभागात 207 ते 227 क्रमांकाचं वॉर्ड असतील तर जोपर्यंत 207 क्रमांकाच्या वॉर्डाचा निकाल लागत नाही तोपर्यंत 208 क्रमांकाच्या वॉर्डाची मतमोजणी सुरू होणार नाही. निवडणूक आयोगाचा हा निर्णय पारदर्शकतेसाठी असल्याचं सांगितलं जात असलं तरी सर्वच राजकीय पक्षांनी याला तीव्र विरोध दर्शवलाय. एकाच वेळी मतमोजणी सुरू केल्यास निकाल दुपारपर्यंत हाती येतात, मात्र या नव्या नियमानुसार शेवटच्या वॉर्डाचा निकाल लागण्यास मध्यरात्र किंवा अगदी पुढचा दिवसही उजाडू शकतो अशी भीती व्यक्त केली जाते. Mumbai सारख्या मोठ्या शहरात जिथं प्रत्येक वॉर्डातील लढत अत्यंत चुरशीची असते तिथे इतका विलंब झाल्यास कार्यकर्त्यांचा संयम सुटू शकतो आणि तणाव निर्माण होऊ शकतो असा दावा राजकीय नेत्यांकडून केला जातोय. या गंभीर मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी आज निवडणूक आयोगाची राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसोबत एक अत्यंत महत्त्वाची बैठक होण्याची सुद्धा शक्यता आहे. या बैठकीत राजकीय पक्ष या नियमाचा विरोध करणार असून जुन्याच पद्धती वापरण्याची मागणी त्यांनी करण्याची शक्यता आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार नुकत्याच झालेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये मतमोजणीच्या वेळी अनेक ठिकाणी मोठा गोंधळ उडाला होता. काही ठिकाणी EVM machine आणि मतमोजणीच्या फेऱ्यांवरून उमेदवारांनी आक्षेप घेतले होते. अशा घटनांची पुनरावृत्ती देशाच्या आर्थिक राजधानीत होऊ नये आणि संपूर्ण प्रक्रियेवर निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं पूर्ण नियंत्रण राहावं या हेतूने आयोगाने हा कठोर पवित्रा घेतल्याचं सांगण्यात येतं. एका वेळी एकाच वॉर्डावर लक्ष केंद्रित केल्यास मानवी चुकांची शक्यता कमी होते आणि निकाल बिनचूक लागण्यास मदत होते, असा आयोगाचा तर्क आहे. मात्र या पारदर्शकतेच्या नादात मुंबईकरांच्या निकालाची प्रतीक्षा ताणली जाणार हे मात्र नक्की. निवडणूक आयोगाच्या या निर्णयावर तुमचं काय मत आहे, आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.